शिवराज्याभिषेक सोहळा शिल्पाच्या भिंतीला भगदाडे पडले आहेत. दादरच्या छत्रपती शिवाजी पार्क मैदानावरची ही घटना आहे आणि या शिल्पाच्या तळाकडच्या भिंतीच्या लाद्या उखडल्या गेल्या आहेत. महापालिकेचे मात्र याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप होतोय. छत्रपती शिवाजी पार्क मैदानातल्या शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या शिल्पाच्या भिंतीला हे मोठं भगदाड पडल्याचं समोर आलंय आणि आता या शिल्पाच्या तळाकडच्या भिंतीच्या लाद्या उखडलेल्या आहेत आणि जवळपास 6 ठिकाणी भगदाडे पडल्याची घटना समोर आली आहे. याकडे महापालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष झाले आहे का, असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय आणि या भिंतीमुळे पुन्हा एकदा शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यामुळे संतप्त प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. नेमकी महानगरपालिकेकडून आता या ठिकाणी काय कार्यवाही केली जाते हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.